अकोला लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्याने मूर्तिजापूरमध्ये जल्लोष साजरा करण्यात आलाय. लोकसभेसाठी काँग्रेसनं यादी जाहीर केली असून यामध्ये अकोला लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर अभय पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानं येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या वतीनं फटाके फोडून आणि पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर यावेळी घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. डॉक्टर अभय पाटील यांना अकोला लोकसभा मतदारसंघात उमेदवारी मिळाल्याबद्दल महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. यावेळी राष्ट्रवादी congress पार्टी प्रदेश संघटक सचिव रवी राठी, तालुका प्रमुख अप्पू तिडके, राष्ट्रवादी congress पार्टी शहर अध्यक्ष राम कोरडे, शहर प्रमुख विनायक गुल्हाने, congress शहर अध्यक्ष सोहेल शेख, गजानन चौधरी, राष्ट्रवादी congress पार्टी तालुका अध्यक्ष मंगेश कुकडे, congress तालुका अध्यक्ष जितेंद्र गुल्हाने, विधानसभा अध्यक्ष सागर कोरडे, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष निजाम इंजिनियर, युवक प्रदेश उपाध्यक्ष संदीप जळमळकर, पंचायत समिती उपसभापती देवाशिष भटकर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक समजा आमच्यासाठी हे दिवाळी सारखाच पर्व आहे, कारण का की 20-25 वर्षापासून मूर्तिजापूर मतदारसंघ किंवा अकोला जिल्हा याला ग्रहण लागलेला होता. आतापर्यंत इथे कुठेच विकास दिसला नाही. तर आज विकासाची गंगा वाहणार आणि आमचे अधिकृत उमेदवार अभयदादा पाटील जे एज्युकेटेड आहे, धार्मिक आहे, सामाजिक आहे, सर्व बाबतीत एक नंबरवर आहे, असा आमचा उमेदवार 100% निवडून येणार आणि सर्व लोकांनी त्यांना निवडून द्यायची इच्छाशक्ती जागृत केलेली आहे आणि 100% निवडून येणार अशी आमची गवाही आहे, शाश्वती आहे आणि आव्हान आहे.
प्रतिनिधी सुमित सोनोने, news today 24, Murtijapur, Akola.